तुमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, नेते नाहीत, आदर्श नाहीत, सगळं काही चोरताय. चोर बाजार आहे भाजप म्हणजे, चोर बाजार आहे. आणि हा चोर बाजार, मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता सगळं संपवलं ना. उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतोय, कारण मध्ये एकाला म्हटलं तर त्याला झोंबलं. कोणाला म्हटलं तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना, मग का आमच्या लोकांच्या मागे लागताय, का लागताय? आणि उद्धव ठाकरेला एकटा पाडायचा आहे ना, तर पाडा ना. हे बघा ना काय आहे माझ्यासोबत, हे बघा काय. म्हणजे जे जे भेकड आहेत, जे भेकड आहेत, डरपोक आहेत, ते मिंदे सगळे शेपूट घालून भाजपच्या दारी गेलेले आहेत. पण जे वाघ आहेत ते आज सुद्धा शिवसेनेमध्ये आहेत. होय, माझ्या शिवसेनेत आहेत.